नमस्कार, studio sanjeevaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा 24वा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. कुणाचीशी चाहूल लागल्यामुळे दाढी करता करता माधवने मागे वळून पाहिले. दारात तात्यासाहेब उभे होते. त्यांच्या मागे पाटलांचे मेहुणे उभे होते. तात्यासाहेबांना अनपेक्षित पाहून तो आश्चर्याने चकित झाला. मनातून काहीसा हबकला. गडबडीने पुढे येत त्याने म्हटले, तात्यासाहेब, पत्र वगैरे काही नाही आणि एकदम असे अचानक? टेबलाजवळच्या दोन्ही खुर्च्या त्याने पुढे ओढल्या. पाटलांचे मेहुणे खुर्चीवर बसले. तात्यासाहेब कॉटकडे वळले आणि त्यावर मांडी घालून आरामात स्थानापन्न झाले. खोलीभर नजर फिरवीत त्यांनी म्हटले, तुला कळवायला अवकाशच मिळाला नाही. मनात आले एक खेप टाकून यावी. इथे आल्यापासून गेल्या 2.5-2.75 वर्षात घरी आलासच नाही. शिवाय मळ्यातल्या विहिरीवर एक नवा पंप बसवायचा आहे, तेव्हा जमल्यास त्याचीही खरेदी करावी. अरे पण तुझं दाढीचं काम पुरं होऊ दे की. आपला गाल आणि हनुवटी फेसाने माखलेली आहे हे एकदम माधवच्या लक्षात आले. तात्यासाहेबांच्या देखत तो दाढी अगर धूम्रपान करीत नसे. या शहरात आल्यापासून बरेच आधुनिक आचार विचार त्याने स्वीकारले होते. तरीसुद्धा वडीलधाऱ्या माणसांची मर्यादा राखण्याची त्याच्या प्रकृतीत मुरलेली जुनी सवय सुटली नव्हती. त्याने दाढीचे सामान झटपट गोळा केले आणि आलोच इतक्यात म्हणत तो न्हाणीघराकडे घाईघाईने गेला. उरलेला श्मश्रुविधी उरकताना त्याला विचार करायला ठीक अवधी मिळाला. तात्यासाहेबांनी जरी म्हटले असले की सहज खेप टाकली, तरी त्यांचे हे आकस्मिक आगमन सहजगत्या घडलेले नाही, हेतुपुरस्पर घडवून आणलेले आहे हे माधवने ओळखले. कारण मनात आले की कुठच्याही गावी फेरी मारून येण्याला लागणारी प्रवास प्रवृत्ती वा प्रवासप्रियता तात्यासाहेबांच्या ठिकाणी नव्हती. उलट बाहेरगावची कामे शक्यतो वाड्यातल्या बैठकीवर बसल्या बसल्या ते पत्राद्वारे उरकून टाकीत. जिथे पत्राने काम भागण्यासारखे नसे तिथे दिवाणजींना पाठवीत. त्यांच्या प्रवास परांगमुखतेला अपवाद फक्त शिकारीसाठी घडणाऱ्या प्रवासाचा. शिकारीसाठी वाटेल ते जंगल मैलन मैल तुडवण्याची त्यांची तयारी असे. तात्यासाहेबांच्या या अनपेक्षित येण्याच्या हेतूचा अल्प अंदाज त्याला आला होता. त्याने घरी यावे म्हणून गेल्या वर्षापासून अधूनमधून तात्यासाहेब पत्रातून त्याला विविध प्रकारे सुचवून पाहत होते. तो घरी येत नाही तेव्हा त्याचा विचार तरी काय आहे याविषयी पृच्छा करीत असत. माधवचा तसा काही बेत नव्हता. 2.75 वर्षांपूर्वी तो एकाएकी घरातून निघून आला तेव्हा आपल्या पुढच्या आयुष्याचा कुठचाही निश्चित बेत त्याच्या मनात नव्हता. तशा मनस्थितीतही तो नव्हता. ऐन उमेदीत रचलेले मनोरथ एकाएकी ढासळून पडले म्हणून निराशेच्या भरात आणि वैतागाच्या तिरमिरीत मन शांत करण्यासाठी झालेले सारे विस्मृतीत बुडवण्यासाठी तो बंगलोरला आपल्या एका मित्राकडे निघाला होता. पाटलांच्या कामासाठी त्यांच्या आग्रहाखातर 2 दिवसांसाठी म्हणून तो मुंबईला आला होता. काम आटोपून तो बंगलोरला जाणार होता. पण इथे मुंबईत योगायोगाने सुरेश भेटला. तृषार्त जीवाला जणू ऐनवेळी अमृत मिळाले. जुना जिव्हाळा जागृत झाला. या जुन्या मित्राच्या नव्या विचारधारेत ओढला गेला. त्याच्याबरोबर इथल्या जीवनात रमला. जे विसरण्यासाठी तो आला होता ते सहज द्रुत गतीने विसरला. तो खोलीत परत आला तेव्हा तात्यासाहेब एकटेच बसले होते. ते पाहून त्याने विचारले, आप्पासाहेब गेले? हो, त्यांना काम होतं. मुंबईची उद्योगी माणसे, त्यांना आपणासाठी खोळंबून कशाला ठेवायचं? तो काही बोलला नाही. पण आप्पासाहेबांना त्यांनी मुद्दामच रजा दिली असावी हे अधिक शक्य आहे असे त्याला वाटले. आणि आप्पासाहेब थांबले असते तर बरं झालं असतं असे तो मनात म्हणाला. टेबलाजवळ तो अरबीने उभा राहिला. तात्यासाहेबांनी म्हटले, अरे बैस तू बापू. टेबलाच्या कोपऱ्यावर किंचित टेकल्यासारखे करीत त्याने म्हटले, असू दे. तात्यासाहेब किंचित हसले. त्याने विचारले, कसं काय चाललंय तुझं इथं? ठीक चाललंय, चांगलं चाललंय. पण ही तुझी खोली काही चांगली दिसत नाही. अरे आपल्या वाड्यातला संडास याच्यापेक्षा कितीतरी ऐसपैस आहे. बापू, अरे इतके दिवस तू या खुराड्यातच राहतो आहेस काय? इथं मुंबईत जागा मिळते आहे कुठं? प्रयत्न करतो आहे, पण पागडी देऊन सुद्धा. पागडी देऊन? हे पागडी फेटा प्रकरण काय आहे? घरमालकाला द्यावी लागणारी उघड लाच. एक खणी खोलीला 500 पासून 1000 रुपये पागडी द्यावी लागते. लागत असेल, पण मी असं म्हणतो की सोन्यासारखं स्वतःचं घर असून असं परदेशी होऊन या अडचणीत राहण्याची तुला जरुरी काय? घरी आचारी पाणकी वाडपे असताना इथं खानावळीचं अन्न चिवडीत बसण्याचा मूर्खपणा का करतोस? त्यांचा घनगंभीर आवाज खोलीभर घुमला. त्यातून खानदानी प्रतिष्ठेचा दर्प सुटला. माधव काही न बोलता गुपचूप उभा होता. थोड्या वेळाने तात्यासाहेबांनी सौम्य समजावणीच्या स्वरात म्हटले, बापू, डोक्यातून हे भलतं वेड काढून टाक. अरे बायको सोडली म्हणून घरही सोडावे हा कुठचा विचार? सारे गाव मला विचारते की बापूसाहेब घरी केव्हा येणार? संसार सोडून तो जो संन्याशासारखा बाहेर राहतो आहे. क्षमा करा तात्यासाहेब, पण हा विषय काढू नका. हा विषय काढू नको म्हणजे? हा रे काय खुळेपणा? अरे एखाद्या वर्षी शेतात पीक खराब आले म्हणून ते शेतच करायचे कुणी सोडून देतो होय रे? हे प्रकरण लोकांना कळल्यापासून दुसरी स्थळे सांगून येत आहेत. असतील, पण सध्या लग्नाचा माझा विचार नाही. सध्या म्हणजे आता 3 वर्षे होतील. अरे हे ऐन उमेदीचं तुझं वय, अशीच आणखी किती वर्षे काढणार आहेस? बापू, तुझ्याविषयी बऱ्याच गोष्टी आमच्या कानावर येतात, पण त्याबद्दल मी तुला दोष देत नाही. तरुण वय आहे, या वयात हे चालायचंच. पण आपली इभ्रत, आपली खानदानी विसरून एखाद्या निर्वासितासारखं तू इथे अशा स्थितीत राहावंस हे मात्र मला पसंत नाही. पण तात्यासाहेब, धाकटी आई कडकपणे बोलते, पण ती अत्यंत धर्मनिष्ठ आहे आणि धर्मनिष्ठ माणसे काही बाबतीत मोठी कठोर असतात. त्यांच्या धार्मिक समजुतींना जरा धक्का लागलेला सहन होत नाही. सगळा जन्म ती स्वतःच्या आणि घराण्याच्या इभ्रतीला जपत आली. तोच तिचा स्वभाव बनलाय. धाकट्या आईवर माझा राग नाही, तिचे म्हणणे बरोबर आहे. तात्यासाहेब खुश झाले, मनाशी हसले. त्यांनी म्हटले, तू घर सोडून बाहेर राहतोस हे तिलाही बरे वाटत नाही. मुलगी तूच स्वतः पसंत करून आणली होतीस, आता ती कोडी निघाली, त्याला तू काय करणार? तिचे कोड बरे होईल म्हणून गेली 2.5-2.75 वर्षे वाट पाहिली, पण ते बरे होण्याऐवजी भलत्याच प्रमाणात वाढलंय. मला कळलं ते. मध्यंतरी दिवाणजी येऊन गेले, त्यांनी सगळं सांगितलं. अशा स्थितीत तिला आता परत घरी आणणे शक्य नाही. माधव काही बोलला नाही. क्षणभर थांबून तात्यासाहेबांनी विचारले, तिच्याबरोबर संसार करण्याची अजून तुझी इच्छा आहे काय? स्पष्ट बोल. मुळीच नाही. मी तिच्याबरोबर आता संसार करणे शक्य नाही. तात्यासाहेब समाधानाने हसले. त्यांनी म्हटले, मग हे जुने घोंगडे तसेच भिजत कशाला ठेवायचे? घटस्फोट घेतल्याशिवाय पुढचा मार्ग मोकळा होणार नाही. ती सगळी व्यवस्था मी करतो. ते बोलत होते. माधव स्तब्ध राहून ऐकत होता. त्यांचे बोलणे संपल्यावर त्याने म्हटले, या बाबतीत आपल्या इच्छेप्रमाणे वागायला तयार झालो तरी हिरवळला कायमची राहण्याची मात्र माझी बिलकुल इच्छा नाही. ठीक आहे, ठीक आहे, तुझ्या मनाला बरे वाटेल तिथे तू राहा. अमुकच ठिकाणी तू राहावेस असा माझा आग्रह नाही. बरं, यावर्षी दिवाळीला घरी ये, गेल्या 3 वर्षात आला नाहीस. ठीक आहे, येईन. दुसरे दिवशी सकाळी तात्यासाहेबांना गाडीत बसवून तो स्टेशन बाहेर पडला तेव्हा त्याला आपल्या ज्येष्ठ बंधूच्या सहज फेरीच्या उद्देशाचा पूर्ण उलगडा झाला. आदल्या रात्री त्यांच्याबरोबर त्याचे जे बोलणे झाले त्यामुळे त्याला एक प्रकारे हलके हलके वाटत होते. द्वितीय लग्नाच्या बाबतीत त्याच्या मनाची अद्याप तयारी झाली नव्हती. त्या दृष्टीने त्याने विचार केलाच नव्हता. पण ज्या जुन्या संसाराला आता कुठच्याही प्रकारे काहीच अर्थ उरला नव्हता त्या बंधनातून आपली सुटका व्हावी असे मात्र त्याला वाटत होते. सुधाच्या माहेराहून या बाबतीत कसलीच हालचाल, रदबदली अगर पोटगी कुठचीही हालचाल अद्याप पावेतो झाली नव्हती. झाली असती तरी निदान त्याच्या तरी ती कानी आली नव्हती. काहीही असले तरी या निरर्थक बंधनातून त्याची सुटका होणार होती. दुसरे म्हणजे इनामदार वाड्याविषयी त्याला यत्किंचितही प्रेम वाटत नव्हते. उलट प्रतिष्ठेच्या पारंपरिक पोकळ कल्पनेने बुरसटलेल्या, धर्मांधतेने झाकोळलेल्या त्या मानभावी संकुचित वातावरणात त्याचे मन गारठून जाई. आपले मन आजपर्यंत त्याने कधी उघड केले नव्हते, पण आज त्याने जे उघड केले आणि आपण तिथे राहू इच्छित नाही असे तात्यासाहेबांना त्याने स्पष्ट सांगून टाकले होते. त्यामुळे त्याच्या मनावरचे दडपण निघून गेले होते.
बसमध्ये तिकीट खरेदीसाठी पैशाचे पाकिट काढताना एक कागदी पाकिट त्याच्या हाताला लागले आणि मग एकदम त्याला आठवले की काल सकाळी सुरेशला आपण एक्सप्रेस पत्र लिहून ठेवले होते, ते टाकायचे तसेच राहून गेले आहे. 15 दिवसांपूर्वी सुरेशचे पत्र होते की चित्राचे काम हातावेगळे झाले आहे, 1-2 दिवसात मुंबईला येतो. पण त्यानंतर गेल्या पंधरवड्यात त्याचे पत्र नव्हते, पत्ताही नव्हता. दिवाळी अंकाच्या लगीनघाईला आलेली संपादक मंडळी त्याच्या चौकशीसाठी माधवच्या दुकानात सारखी खेटे घालीत होती. पत्राच्या बाबतीत सुरेश चालढकल करणारा नव्हता. स्वीकारलेल्या कामाच्या बाबतीत वक्तशीरपणा पाळणारा होता. दिल्लीला जाण्यापूर्वी काही दिवाळी अंकांच्या चित्रांच्या त्याने रूपरेषा आखून ठेवलेल्या होत्या. तिथले काम संपवून मुंबईला परत येण्याची किती निकड आहे याची त्याला जाणीव होती. म्हणूनच त्याच्या दीर्घ कालावधीमुळे आणि त्या अवधीत त्याचे एकही पत्र न आल्यामुळे माधव विचारात पडला होता. सुरेश दिल्लीला जाण्याच्या आदल्या दिवशी त्याचा आणि पुष्पाचा जो झगडा झाला होता त्याच्या परिणामी मनक्षोभामुळे जर तो येण्याचे लांबवीत असेल तर? पण लगेच स्वतःच्या या कल्पनेचे त्याला हसू आले. मनक्षोभ, विशेषतः स्त्रीच्या बाबतीत मनक्षोभ ही गोष्ट सुरेशच्या लेखी हास्यास्पद होती. त्या दोघांचा त्या दिवशी जो झगडा झाला होता त्या भांडण्याच्या सरत्या भागाचा माधव साक्षीदार होता. अलीकडे सुरेश आणि पुष्पा या दोघांमध्ये मतभेद वाढत होते हे त्याच्या लक्षात आले होते. तिला पाहताना सुरेशच्या डोळ्यात जी चमक अगदी पहिल्या दिवशी त्याला दिसून आली होती ती गेल्या 4-5 महिन्यांपासून झपाट्याने नाहीशी होत असल्याचे त्याला दिसून आले. त्या दिवशी दुकानाच्या कसल्याशा कामासाठी 4 प्रहरी तो सुरेशच्या घरी गेला होता. तो 8-10 दिवसांनी सुरेशकडे एखादी खेप टाकीत असे. बहुधा सुरेशच रोज दुकानात येऊन बसत असे. इतर वेळी फोनचे साधन होतेच. तो सुरेशकडे गेला तेव्हा पोपटने दार उघडले. पुढच्या स्टुडिओच्या दालनात चाललेल्या त्या दोघांच्या वाघयुद्धातले काही अतिस्फोटक गोळे मधला पडदा फाडून त्याच्या अंगावर आदळले. आजचा नूर काही वेगळाच आहे हे त्याने ओळखले. बाहेर दारातच तो काही क्षण थबकला आणि मग परत जाण्यासाठी मागे वळला. तेवढ्यात, पोपट, ए पोपट, बाईंचे सामान त्या सांगतील तिथे नेऊन पोहोचव आणि बाईंना. पुढचे त्याचे शब्द पुष्पाबाईंच्या गर्जनेत विरले. तिच्या मुखीचे जे शब्द त्याच्या कानावर आदळले ते सभ्य नव्हते आणि स्त्रीच्या तोंडी मुळीच शोभणारे नव्हते. दुसऱ्याच क्षणी ती पडदा झुगारून बाहेर आली. तो दारातून बाजूला सरणार त्यापूर्वीच त्याच्या अंगावरून घसटून ती बाहेर पडली आणि निघून गेली. कडाडून पडलेल्या विजेचा लोळ अंगाला चाटून जावा तसे त्याला वाटले. पोपट पडद्याला घट्ट धरून उभा होता. तेवढ्यात सुरेश बाहेर आला. अ माधव, तू ये ना, आत ये. असा बाहेर काय उभा राहिलायस? अरे पोपट, जा चहा तयार कर आणि थोडा चिवडा केक्स खालून घेऊन ये.
जणू काहीही घडले नाही अशा संथपणे आणि सहजगत्या तो बोलत होता. काहीतरी मनाजोगते घडल्याचा सूक्ष्म आनंद त्याच्या वागण्यात होता. काय घडले ते कळावे असे त्याच्या मनात असले तरी सुरेश टाळीत असलेला किंबहुना मुळीच महत्त्व देत नसलेला विषय काढणे त्याला योग्य वाटले नाही. तेव्हा त्याच्या दिल्लीच्या लांबलेल्या मुक्कामाला मनक्षोभाचे कारण निश्चित नव्हते. मग कारण तरी काय? त्याचे पत्र आल्याशिवाय तर्क करून तरी काय उपयोग? खिशातले एक्सप्रेस पत्र तो टपालपेटीत टाकून खोलीवर आला. खोलीचे दार नुसतेच लोटलेले होते. रोजच्याप्रमाणे नोकर झाडलोट करायला आला असेल असे वाटून 5 मिनिटे तो गॅलरीतच उभा राहिला. पण बराच वेळ झाला तरी साफसुफीचा आत आवाज येईना म्हणून दार उघडून तो आत डोकावला. कॉटवर आरामात सुरेश झोपला होता. दार उघडण्याच्या आवाजाने तो जागा झाला. माधवने आश्चर्याने विचारले, म्हणजे आलास केव्हा तू? 2 तास झाले येऊन. तू पहाटेच कुठं बाहेर गेल्याचं नोकरानं सांगितलं. केव्हा परत येशील हे त्याला माहीत नव्हतं. तेव्हा म्हटलं तू येईपर्यंत झोप तरी काढावी. अगदी कमाल केलीस तू. अरे 2 ओळींचं कार्ड तरी टाकायचं होतंस. आत्ताच तुला एक्सप्रेस पत्र टाकून आलो. सुरेश काही बोलला नाही. मोठी जांभई देऊन तो नुसते हसला. काय रे, कुठं पाताळात गडप झाला होतास? पाताळात नाही, स्वर्गात जाऊन आलो. ते तुझ्या टॉमॅटोसारख्या लालबुंद गालांवरून आणि प्रसन्न चेहऱ्यावरून दिसतंच आहे. पण काय रे, तुझ्या त्या स्वर्गात टपाल खात्याची सोय नव्हती वाटतं? होती ना. मग तिथं असेपर्यंत बाहेरच्या जगाशी संपर्क ठेवण्याची मुळी इच्छाच झाली नाही. त्याचे असे निसंकोच बोलणे माधवला नवीन नव्हते. पुष्पाच्या बंधनातून देह मनाने मुक्त झाल्यानंतर दुसऱ्या धाग्यात तो गुरफटला असला तरी ती त्याची सहज प्रवृत्ती होती. त्यात आश्चर्य वाटण्याजोगे अगर निषेध करण्यासारखे त्याच्या दृष्टीने काहीच नव्हते. माधव किंचित हसला. ठीक आहे महाराज, पण आमच्या सुदैवाने त्या स्वर्गातून आत पृथ्वीवर उतरला आहात तेव्हा इथली कामे हाती घ्या. तुझ्या पश्चात येऊन पडलेल्या ऑर्डर्स. ऑर्डर्स? असं म्हणजे स्वर्गात जाऊन आल्याबरोबर तुझ्या स्मृतीचेही डोळे फिरले की काय? सुरेशने सिगरेटच्या धूम्र वलयांकडे पाहत म्हटले, माझ्या मनाचीच दृष्टी फिरले. माधव मोठमोठ्याने हसू लागला. मग महत्प्रयासाने हसू आवरून त्याने म्हटले, छे छे, हे बघ, तू असं गंभीरपणे बोलू लागलास की मला हसू आवरेनासं होतं. तुझ्यासारख्याने गांभीर्याच्या वाटेला जाण्यात काही अर्थ नाही. ती तुझी प्रवृत्ती नव्हे. माणसाची प्रवृत्ती बदलू शकते. तुझ्या बाबतीत जर काही बदलण्याची शक्यता असेल तर ती फक्त लहर. पण मेहरबानी करून तीही सध्या बदलू नकोस आणि संपादक लोकांचे ग्रह फिरवू नकोस. त्या बिचाऱ्यांचे रोज फोन येत आहेत आणि त्यांच्या खेपा चालू आहेत. 8 दिवसांपूर्वी मोहन मिल्समधून एक गृहस्थ येऊन गेले. कशाला? त्यांना कॅलेंडरसाठी चित्र हवं आहे. 1200 रुपये द्यायला तयार आहेत. मी 1500 नक्की करून ऑर्डर घेऊन टाकली. छान, बिझनेसमध्ये फार लवकर तयार झालास.
तुझ्या तालमीत इतर पुष्कळ गोष्टीत तयार झालोय. बोलता बोलता डोळे मिचकावून तो हसला, पण सुरेश हसला नाही, काही बोललाही नाही. माधव काही बोलणार तेवढ्यात दारातून कुणीतरी डोकावले. तिकडे पाहून त्याने म्हटले, या या संपादक महाशय, आता काही तुमची दिवाळी फुकट जात नाही. सुरेशला पाहताच संपादकांचा चिंतातूर चेहरा एकदम खुलला आणि त्याने उत्साहाने बोलायला सुरुवात केली. गेल्या वर्षी केवळ सुरेशच्या चित्रामुळे अंक कसे तडाखेबंद खपले ही दरवर्षीची रेकॉर्ड त्याने ऐकवली. नवीन चित्रकल्पनेचे काम सालाबादप्रमाणे सुरेशवरच सोपविले. बरेचसे बोलून झाल्यावर त्याने म्हटले, पुढच्या आठवड्यात चित्रे हाती येणं अगदी आवश्यक आहे. या वेळपर्यंत सुरेश अगदी स्तब्ध राहिला होता. त्याने संथपणे म्हटले, ते शक्य होणार नाही. मग आणखी 2 दिवस घ्या, पण आता फार विलंब लावू नका. हे पहा, यावर्षी चित्र काढणे मला जमणार नाही. जमणार नाही म्हणजे? संपादकांच्या स्वरात आश्चर्यापेक्षा सर्वस्वी बुडाल्याचा आघात उमटला होता. यावर्षी मी एकही चित्र काढणार नाही. सुरेशचे हे एकच ठाम उत्तर ऐकून प्रत्येकाला परत जावे लागत होते. त्याच्या या आकस्मिक चित्रसन्यासाबाबत कुतर्क सुरू झाले, पण सुसंगत तर्क कुणालाच करता येत नव्हता. माधवने वारंवार खोदून खोदून विचारूनही त्याला आपल्या या मित्राच्या मनाचा थांग लागत नव्हता. सबंध दिवस सुरेश वाचनात आणि झोपेत घालवी. मधून कुठेतरी एकटाच बाहेर जाई. कुठे गेला होतास म्हणून विचारले तर जरा फिरून आलो म्हणे. एक दिवस माधवने त्याला विचारले, सुरेश, अरे हा प्रकार तरी काय आहे? तुझ्या मानगुटीवर हे भूत कुठून बसलंय? भूत बसलं नाही, बसलेलं भूत उतरलं आहे. असं म्हणून असं भ्रमिष्टासारखं वागतो आहेस वाटतं. भ्रमिष्टासारखं नाही, फार शहाण्यासारखं. माझा जादूटोण्यावर विश्वास नाही, नाहीतर मी म्हटलं असतं की तुला कुणीतरी जादूटोणा केला आहे. सुरेश हसला, अगदी मनापासून हसला. त्याने म्हटले, होय, कुणीतरी जादू केले हे मात्र अक्षरशः खरे. माधव स्तब्ध राहिला. असूयेचं सूक्ष्म अणकुचीदार टोक त्याच्या हृदयाला टोचलं. थोडा वेळ स्तब्ध राहून त्याने विचारलं, सुरेश, ती फार सुंदर आहे का रे? अत्यंत सुंदर, अप्रतिम. अशा प्रकारचं अलौकिक सौंदर्य मी यापूर्वी कधीच स्वप्नी सुद्धा पाहिलं नव्हतं. चित्रातून जे सौंदर्य तू रेखाटतोस तशा प्रकारचं सौंदर्य? माधव, आजपर्यंत स्त्रीची केवळ विद्रुपता रंगवून तिची मी खूप विटंबना केली. झाली तेवढी विटंबना बास झाली. त्याचे हे विलक्षण उद्गार ऐकून त्याच्या वृत्तीत घडलेला हा अनपेक्षित बदल पाहून माधव हतबुद्ध झाला.
महाश्वेता कादंबरीचा 24वा भाग इथेच संपला. आता आपण भेटणार आहोत महाश्वेता कादंबरीच्या 25व्या भागामध्ये. परंतु हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा. आज मी निसर्गाच्या सान्निध्यात हा भाग वाचला असल्यामुळे तुम्हाला काही वेळेला पक्ष्यांचे आवाज बरेच आले असतील तर तेही तुम्हाला आवडले असतील तर तसंही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.